आज आपण असा एक टॉपिक घेऊन आलो आहोत जो सध्या जगभरात चर्चेचा विषय ठरला आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं reciprocal tariff धोरण आणि त्याचबरोबर या धोरणाचा भारतावर काय परिणाम होऊ शकतो, यात एलॉन मस्क यांचा काय संबंध आहे, भारताला याचा फायदा होणार की तोटा आणि कोणत्या क्षेत्रावर याचा प्रभाव पडणार आहे, हे सगळं आपण आज सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आपण फक्त ट्रम्प यांच्या धोरणावरच नाही तर भारताच्या अर्थव्यवस्थेच्या भविष्यावरही नजर टाकणार आहोत. नमस्कार, मी अमोल जाधव, तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. सर्वप्रथम हे reciprocal tariff धोरण काय आहे? सोप्या भाषेत सांगायचं तर ट्रम्प यांनी असं ठरवलं आहे की ज्या देशामधून अमेरिकेत माल आयात केला जातो त्या देशांनी जर अमेरिकन मालावर जास्त कर लावला असेल तर अमेरिकाही त्या देशाच्या मालावर तितकाच किंवा जवळपास तेवढाच कर लावणार. म्हणजे हा एक प्रकारे टाय फॉर टॅटचा खेळ आहे. ट्रम्प यांचं म्हणणं आहे की अमेरिकेचं व्यापारातलं नुकसान म्हणजेच ट्रेड डिफिसिट खूप वाढलं आहे. दोन हजार चोवीसमध्ये अमेरिकेचं ट्रेड डिफिसिट एक पॉईंट दोन ट्रिलियन डॉलर्स इतकं होतं आणि याला आळा घालण्यासाठी त्यांनी हे धोरण ठरवलं आहे. त्यांनी दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी हे धोरण जाहीर केलं आणि नऊ एप्रिल दोन हजार पंचवीसपासून ते लागूही केलं. यात त्यांनी वेगवेगळ्या देशासाठी वेगवेगळे tariff रेट्स जाहीर केले आहेत. उदाहरणार्थ चीनवर चौतीस टक्के, युरोपियन युनियनवर वीस टक्के आणि भारतावर सव्वीस टक्के tariff लावला आहे. ट्रम्प यांचं असं म्हणणं आहे की हा डिस्काउंट tariff आहे, कारण भारत अमेरिकन मालावर सरासरी बावन्न टक्के कर लावतो, तर अमेरिका भारतावर फक्त अर्धा म्हणजेच सव्वीस टक्के कर लावणार आहे. त्यांच्या मते हे धोरण अमेरिकन कामगारांचं संरक्षण करेल आणि अमेरिकन उत्पादनांना प्रोत्साहन देईल. पण याचा भारतावर काय परिणाम होणार आहे हे आपण पुढे बघूया. पण त्याआधी ह्यामध्ये एलॉन मस्क यांचं काय संबंध आहे ते पाहू. एलॉन मस्क जे टेस्लाचे मालक आणि जगातले सर्वात श्रीमंत व्यक्तींपैकी एक आहेत, त्यांनी या tariff धोरणावर आपलं मत मांडलं आहे. मस्क यांचं म्हणणं आहे की जास्त tariff लावल्यामुळे जागतिक व्यापाराला नुकसान होतं. त्यांनी एकदा असंही म्हटलं होतं की अमेरिका आणि युरोपने फ्री ट्रेड झोन बनवावं जिथे tariff कमी असतील आणि व्यापार वाढेल. पण ट्रम्प यांच्या धोरणावर मस्क यांनी थेट टीका केली आहे का? तर नाही. खरं तर मस्क यांनी ट्रम्प यांच्याशी वैयक्तिकरित्या बोलून हे tariff धोरण मागे घेण्याचा प्रयत्न केला होता, असं काही रिपोर्ट सांगतात. पण ट्रम्प यांनी त्यांचं ऐकलं नाही, कारण ट्रम्प यांचा हा निर्णय त्यांच्या अमेरिका फर्स्ट धोरणाचा भाग आहे आणि मस्क यांच्यासारख्या उद्योजकांचं मत त्यांच्यासाठी फारसं महत्त्वाचं नाही. मस्क यांना चिंता आहे की त्यामुळे टेस्लासारख्या कंपनीचं नुकसान होऊ शकतं, कारण टेस्लाला चीन आणि युरोपमधून मोठ्या प्रमाणात पार्ट्स आयात करावे लागतात. पण ट्रम्प यांचं लक्ष फक्त अमेरिकन अर्थव्यवस्थेवर आहे आणि त्यामुळे मस्क यांचं मत बाजूला पडलं. आता मुख्य प्रश्न, या धोरणाचा भारतावर काय परिणाम होणार? चला याला आता आपण दोन्ही बाजूने बघूया.
तर फायदा काय होणार? सर्वप्रथम काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे की भारतावर याचा फारसा नकारात्मक परिणाम होणार नाही, कारण भारताचं अमेरिकेसोबतचं ट्रेड सरप्लस म्हणजेच आपण अमेरिकेकडून जास्त निर्यात करतो आणि कमी आयात करतो, हे इतर देशाच्या तुलनेत कमी आहे. उदाहरणार्थ व्हिएतनामवर सेहेचाळीस टक्के आणि बांगलादेशवर सदोतीस टक्के tariff आहे, तर भारतावर फक्त सव्वीस टक्के. याचा अर्थ असा की भारताचे प्रतिस्पर्धी देश जास्त प्रभावित होतील आणि भारताला याचा काही प्रमाणात फायदा होऊ शकतो. याशिवाय भारताच्या मेक इन इंडिया कार्यक्रमाला यामुळे चालना मिळू शकते. जर अमेरिकन खरेदीदारांना इतर देशांमधून माल घेणं महाग पडलं तर ते भारताकडे वळू शकतात. विशेषतः इलेक्ट्रॉनिक्स, फार्मास्युटिकल्स आणि टेक्स्टाईल्स या क्षेत्रात भारताला नवीन संधी मिळू शकतात. काही रिपोर्टनुसार जर जागतिक सप्लाय चेनमध्ये बदल झाला तर भारत हा चीनचा पर्याय बनू शकतो. तर याचा तोटा काय होणार? तर दुसरी बाजू अशी आहे, भारतातून अमेरिकेत जवळपास चौऱ्याहत्तर बिलियन डॉलरचा माल निर्यात होतो आणि यातल्या अनेक क्षेत्रांना सव्वीस टक्के टॅरिफमुळे नुकसान होऊ शकतं. सिटी रिसर्चच्या एका अहवालानुसार भारताला दरवर्षी सात बिलियन डॉलर्सचं नुकसान होऊ शकतं. याशिवाय जर भारतानेही प्रत्युत्तरात अमेरिकन मालावर tariff वाढवला तर ट्रेड वॉर सुरू होऊ शकतं, ज्याचा परिणाम दोन्ही देशाच्या अर्थव्यवस्थेवर होईल. इंडिया रेटिंग्स आणि रिसर्चनुसार दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये भारताच्या निर्यातीत दोन ते सात बिलियन डॉलर्सची घट होऊ शकते आणि जी डी पी ग्रोथ पाच ते दहा बेसिस पॉईंट्सने कमी होऊ शकते. म्हणजे एकंदरीत फायदा आणि तोटा दोन्ही शक्य आहेत, पण भारताची रणनीती यावर अवलंबून असेल. तर मित्रांनो, ट्रम्प यांचं reciprocal tariff धोरण भारतासाठी एक आव्हान आहे, पण त्यात संधी आहे. भारत जर आपली निर्यात वैविध्यपूर्ण करू शकला आणि बाजारपेठा शोधू शकला आणि अमेरिकेसोबत चांगला ट्रेड करार करू शकला तर याचा फायदा होऊ शकतो. पण जर आपण या संधीचा फायदा घेऊ शकलो नाही तर नुकसानही होऊ शकतं. एलॉन मस्क यांचं मत हे जागतिक व्यापाराच्या दृष्टिकोनातून आहे, पण ट्रम्प यांचं लक्ष फक्त अमेरिकेवर आहे. भारताला आता स्मार्ट रणनीती आखावी लागेल. तुम्हाला काय वाटतं, भारताला याचा फायदा होईल की तोटा, आणि कोणतं क्षेत्र सर्वात जास्त प्रभावित होईल असं तुम्हाला वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Digital Ranshing.